मग रडायचं नाही. आमचं बाळ स्कूलवरून आल्यावर रोज असंच रडतं. काय होतं काय माहिती बाळाला. अजिबात रडायचं नाही. खा, रडू नको. हा नाही, गप्प बस आता, रड.
नाही ना, पुन्हा बाई कोण नाही का स्कूलला? लोक काय का सगळे?
तू आधी खाऊन घे, मग मला प्रश्न विचार.
नाही.
खाऊन घे. हा, माऊ दीदी येते, तू खाऊन घे.
मावडीची कुठं गेली? मावडीची.
अरे ती आलीच नाही स्कूलमधून अजून.
ती कोणत्या क्लासमध्ये?
ती सिनियर KGला आहे, तू नर्सरीला आहे. काय होतं? जम्स फिरतात ते. तू काय खाल्लं होतं? चॉकलेट खाल्लं होतं. मग चॉकलेट खाऊ नको ना. खाशील का?
नाही.
चॉकलेट खायचं?
नाही.
बिस्किट
कोणतं चॉकलेट खायचं? स्ट्रॉबेरी खायचं.
खायचंच का?
ते हा, स्ट्रॉबेरी.
खायचं चॉकलेट? चॉकलेट कधी खायचं? ट्रिपला गेल्यावर खायचं. ट्रिपला गेल्यावर, बड्डेला गेल्यावर, बोरनानला गेल्यावर. घरी नाही खायचं. हां, चालेल ना? घरी फ्रूट्स खायचे. आणि रडायचं नाही सारखं सारखं. रडायचं.
लोकांच्या घरी टाटो.
माऊ दीदी येते ना तुझ्याकडं, तिचं आवरून झालं का मग ती येते. तोपर्यंत तू जेवण करायचं, कपडे चेंज करायचे. होमवर्क कधी करायचा?
तुझ्या बाबा येईन का?
कोण?
तिचे मावडीचं.
तिचे बाबा संध्याकाळी येतील ऑफिसवरून.
बाबा
संध्याकाळी येतील ना ऑफिसवरून.
बाबा कुठे आहे तिचे?
ऑफिसला गेले ना.
तिचे बाबा.
तिचे आजोबा?
हा.
आजोबा आहेत ना घरी तिचे. तिला हा, मग ते येतील ना थोड्या वेळाने.
जायचं. जायचं.
हा, मग फिनिश कर ना ॲपल, मग पाठवते तुला.
तिथं कोण नाही ना मावदीदी?
माऊ दीदी नाही ना, ती स्कूलला गेली ना. आपण लवकर आलो. तिला तुमच्यानंतर आधी नर्सरीच्या मुलांना स्कूलमधून सोडता, नंतर ज्युनियर KGच्या मुलांना सोडतात, नंतर कुणाला सोडतात?
कचरा आहे माझ्याकडे द्या, खाली नको टाकू. नंतर सिनियर KGच्या मुलांना सोडतात. मग तुला सोडलं, मी तुला घरी घेऊन आले. आता मग तिचे बाबा तिला घेऊन येतील.
ती बसमध्ये जायचं.
बसमध्ये ती मोठी आहे ना, मोठी आहे का नाही ती? मग तिच्या एवढा तू झाल्यावर मग मी तुला पण बसने पाठवेल ना स्कूलला.
कुठं? तू कुठं जाईल नाही का?
मग मी तुला घ्यायला येईन बसपर्यंत, गेटवरती. चालेल ना?
काय नाही नाही काय करू?
मग
बस कोण चालवणार?
कोण चालवतं बस तू सांग. टिफिन खाल्ला?
टिफिन खाल्ला.
काय दिलं मी आज?
तो मेथीची पाली.
आज काय होतं? मेथीची आणि
भाजी. चपाती एक.
खाल्ली का तू? कोणी कोणी खाल्ली?
नाही खाल्ली.
नाही खाल्ली का रे? तुला नाही आवडली?
नाही.
खातानाच नको ना खाऊ दे, बाजूबाजूचं खा फक्त. विहान काय करतोय बघूयात आपण आता.
Yes. चिंबली वाला भरतो चिंबली.
नाही लावत? काय नाही करत बाबू.
चालेल.
नाही चावत. चला.
फणस आलेत बघ छोटे छोटे, अंधारात दिसत नाही.
हा,
फणसाच्या झाडाला फणस आलेत.
कुठं फणस?
हे बघ ना, हे फणसाचं झाड आहे ना,
हो.
याला छोटे छोटे फणस आलेत. सकाळी आलो ना आपण मग दाखवते. चला,
कुठं
सकाळी आलो ना फिरायला मग दाखवेल.
सकाळी जातो तुम्ही फिरायला?
हो चला, सकाळी विहानला स्कूलला सोडून आल्यानंतर.
किती वाजता? हा,
डोक्याला लागेल बाळा, गाडी आली बाळा पुढून. चला,
गाडी आली.
गाडी लांब आहे अजून, चल.
आमचं स्कूल बघा तिकडे.
दिसतंय जवळ पण स्कूलपर्यंत पोहोचायला किती फिरून जायला लागतं.
स्कूल नाही काय इथं?
बिल्डिंग आहे बेटा ती.
क्लास पण आहे का?
हो
क्लास आहे का तिकडं?
हो आहे ना, आहे ना, आहे
हा, कोणता क्लास आहे?
तुमचा.
ज्युनियर KG.
हां आता स्टॉप विहान, हळू चल पुढे ना, परत अंडरग्राऊंड पार्किंग आहे.
अरडगाव ना नकोच पाहिजे होतं.
अंडरग्राऊंड <laughs> बोलता नाही येत ना.
हे बोलतच नाही का?
विहानला सांग स्टॉप, पडशील तिकडे गेला तर.
स्टॉप.
थांब, मी तिथे जाऊन थांबली की मग विहानला सांग यायला. खूप लक्ष द्यायला लागतं पिल्लूला खाली घेऊन आलं का सायकल खेळायला, कारण चुकून जर इकडे गेला तर सायकल अजिबात त्याला कंट्रोल होत नाही आणि मग डायरेक्ट पुढं भिंत आहे. मग
माझी सायकल फास्ट वरती चालली लांब.
आले वा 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 वा, चला
तुझी आली का? तुझी नाही येत, तुझी नाही येत वरती.
माऊ तुला येते का सायकल?
हो येते, पण काय माझ्याकडे ती खराबच झाली ना. ते आता दुसरी सायकल घ्यायची का नाही समजत नाही.
ए विहान चल लवकर. विहान स्टॉप. चला
चल.
चला चला. आता किती वाजले? संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही आलेलो खाली.
खाली का
आमचा काय प्लॅन नव्हता खाली यायचा,
का डबल?
पण पिल्लू रडायला लागलं, मग आलो खाली. आणि खाली आल्यानंतर आता आम्ही आहोत सोसायटीच्या बॅक साईडला. फ्रंट साईडला आहे गार्डन आणि गार्डनकडे गेलो तर पिल्लू काय गार्डनमध्ये मला आवरत नाही, खूप गर्दी असते गार्डनला. आणि त्याच्यात आज त्याची दीदी पण आली आमच्यासोबत, मग दोघा दोघांना पॉसिबलच नाही गार्डनला घेऊन फिरणं.
त्याच्यामुळे मग दोघांना पण इकडे आणले बॅक साईडला. आणि ते पण बॅक साईडला आल्यानंतर ते अंडरग्राऊंड पार्किंग्स वगैरे प्रत्येक बिल्डिंगच्या खाली आहे. मग येताना खूप भीती वाटते इकडे, जर चुकून पिल्लू जर गेलं तिकडे तर लागायची पण खूप भीती वाटते.
मी अंधार आहे.
हो, अंधार आहे ना, बापरे.
अंधारात काय तिकडं? काय आहे अंधारात?
काय?
वेडूक आहे. हो, गाडी बाबा आहे.
हो का?
हो.
बापरे.
पुढून गाडी येते.
चला चला, गाडी येते पुढून.
गाडी आली पुढून. या नको जाऊ. हे मी घरी गेलो ना घरी काढणार.
चला तर आता आम्ही चाललेलो आहोत परत रिटर्न. काय बोलले माऊ?
काय नाही, हे घरी गेलो काढतो मला.
ओके.
लाल फ्रॉकचा आजीने लाला न्याला.
आज दुपारी जायचं होतं क्लासला मला, आणि स्कूलवरून आल्यानंतर 1 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत पिल्लू आणि पिल्लूची दीदी दोघं जण खेळत होते.
किती क्लासमध्ये किती अंधार आहे बघ,
त्याच्यानंतर हो ना, खूप अंधार आहे. त्याच्यानंतर पिल्लूची दीदी गेली क्लासला
खूप अंधार आहे का? आता लाईटच नाही, खूप अंधार आहे.
आणि ती क्लासला गेल्यानंतर पिल्लू आमचं झोपलं आणि माझा पण क्लास होता, मला क्लासला जायचं होतं दुपारी तू क्लासला गेल्यावर, आणि नेमकं विहान झोपलेला आणि मला मॅडमचा फोन आला क्लासला या.
जाऊ नको तिकडं भूकाडी. तिकडं
मग काय करायचं?
कुठल्या कुठल्या
नाही, माझा क्लास असतो ना, मग ते मॅडम बोलवतात ना क्लासला, तर तिकडं मग डोर ओपनच ठेवलं आणि मग हा झोपलेलाच होता घरामध्ये. मग जाताना फक्त आजीला सांगून गेले, हा झोपलाय आतमध्ये लक्ष ठेवा. मग मी जाऊन आले क्लासला.
कोण कोण लक्ष ठेवायला
आजीने लक्ष ठेवलं ग तुझ्या.
कुठल्या? Queen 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 queen.
Vihaan Vihaan थांब, Parking आहे पुढं, थांब.
Stop.
चला
चला.
Vihaan stop, Vihaan stop.
Stop stop.
थांब, मला इथे थांबू दे मग जा. हां, सरळ जा.
मला कशी ताकद आली हो? माझी तर अशी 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 खाली खाली पडते चप्पल.
<laughs> विहान, विहान, इथे मनी माऊ होती ना रे, आपण क्लासला यायचो त्यावेळी, है ना?
आम्हाला एकदा दिसली होती.
आम्हाला आता अजून राहिली का ती?
मनी माऊ कुठे आहे? कोणाची?
अरे इथं 2 कॅट होत्या.
कधी?
खूप विहान त्यावेळेस 3च वर्षाचा होता आणि त्या रोज दिसायच्या क्लासवरून येताना आम्हाला.
रोज का? मग तुम्ही काय करायचा?
रोज खेळायचं विहान त्यांच्यासोबत.
<laughs> त्याला मजा यायची.
हो. काय होतं विहान?
हे बघ ना, मग मी बोलते की हे पीठ असतं ते आपलं, हे बघा, विहानला पीठच नको देऊ. विहानला पीठच नको देऊ.
विहान स्टॉप.
स्टॉप स्टॉप, चल.
तू का रडत होती मगाशी? तू का रडत होती? विहान बोलला नाही तुझ्यासोबत म्हणून तुला वाईट वाटलं. चला, त्याला यायचं होतं खाली सायकल घेऊन आणि तू आली होती त्याच्याकडं, मग त्याला आला राग, म्हणून तो तुला रागवला. त्याला वाटलं आता तू आली म्हटल्यावर आई मला नेणार नाही खाली.
म्हणून म्हणून राग आला.
आला का रे बाळ आपला?
नाही, काय ते करतोय.
बाळ कुठे गेला आपला बाळ? बे स्टॉप स्टॉप, माऊ नको, पळू नको पुढं. विहान थांब.
स्टॉप, चल अभी.
विहान पडशील. माऊ माऊ थांब.
हो, मी पण एक दिवशी मी लहानपणी पडली होती.
विहान पण एकदा पडला होता माहिती का तिकडे?
कधी?
खूप लहान होता, 3 वर्षाचा होता तेव्हा पळत गेलेला तिकडं.
कुठं?
इकडं खाली. चल.
आणि पडत गेला.
मग लागलं असतं त्याला.
काय झालं?
तेव्हापासून मी खूप काळजी घेते. अगं मी त्याच्या पाठीमागं पळत होते, तो पुढं पळत होता आणि त्याला थांबताच येत नव्हतं, कारण ते उतार एवढा आहे ना तिकडं. विहान स्टॉप.
बरोबर.
चला घरी आता.
विहान तिकडे नको जाऊस.
थांब माऊ बाळा, चल रे विहान, विहान घरी चल. थांब माऊ. आता आम्ही राऊंड मारून चाललेलो आहोत घरी आणि आमचं पिल्लू झाले खुश. खुश का आता? खुश नाही? खुश.
तुम्हाला कसं माहिती तिचं नाव आराध्या?
मी तिला ओळखते.
मग त्यांच्याकडे क्लासला का नाही?
अगं ती तुझ्या एवढी होती तेव्हा तू कशी आता खेळायला येते माझ्याकडं, तशी त्यावेळेस ती पण यायची माझ्याकडं.
तेव्हा मी छोटी होती.
तेव्हा तू नव्हतीच, विहान पण नव्हता.